तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Telhara तालुक्यातील हिवरखेड शहरामध्ये एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील विविध स्थानिक विविध ठिकाणी स्थानिक नागरिकांनी सामूहिक ध्यानधारणा करून योग दिवस साजरा केला. त्याच अनुषंगाने येथील अंगणवाडी केंद्रामध्ये सुद्धा योग दिनाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये अंगणवाडीतील चिमुकल्यांनी योगाची प्रात्यक्षिके करून आनंद साजरा केला. स्थानिक अंगणवाडी केंद्र नववी, दहावी आणि अकरावी, जुने बस स्टँड नजीकच्या अंगणवाडी केंद्रामध्ये सेविका, मदतनीस व लहान बालकांनी शिक्षकाचे अनुकरण करत योग केला. यावेळी विभा दाते, ललिता येलोकार, रेखा धुरदेव, ताळेबाई मसूरकारबाई, आशा इंगळे, उषा हागे सेविकासह मदतनीस उपस्थित होत्या. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
असं घ्या. असं असं जोडा जोडा जोडा.
थांबा ना बापा, करा खाले तुमच्या हाती का बरी कळल्याचे बघू द्या.
अरे त्याचे हात काय खाली करायला लागले जरा व्हिडिओ घ्यायचे तर करा ना वरते हात.
हम्म. ते ऐकू येते बरं हातपत्र करायचं याच्यात.
हो काय हो, नाही तर काय तर.
मी पाहतो ना बरोबर, आता तुम्ही फक्त बोलू नका. धन्यवाद. चिल्ले पल्ले योग करताना अंगणवाडी क्रमांक अंगणवाडी केंद्र क्रमांक नऊ, अकरा,
एकवीस टाक जा.
एकवीस.
असं असं करा, असं असं.
ते बरं राहते. हम्म. दिसतो चेहरे येतील की नाही आमचे, किंवा असं इकून उभा राहा.
हा बोल.